Lonavala मध्ये कुत्र्यावरून 2 कुटुंबामध्ये वाद झाला. कुत्रा भुंकल्याच्या रागातून महिला आणि मुलांना मारहाण करण्यात आली आहे. कुत्र्याच्या भुंकण्यामुळे झालेला वाद थेट पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलाय. भांडणाच्या तक्रारींची दखल घेतलेली आहे आणि पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. Lonavala च्या केवरे गावात कुत्रे भुंकल्यानं 2 कुटुंबामध्ये वाद झालाय. कुत्रा भुंकल्याच्या रागातून महिलांना आणि मुलांना मारहाण करण्यात आली. कुत्र्यामुळे झालेली ही गल्लीतील भांडणं थेट Lonavala ग्रामीण पोलिसांच्या दालनामध्ये गेल्यानं पोलीस ही चक्रावून गेलेत. कुत्र्यावरून झालेल्या भांडणाच्या तक्रारींची दखल पोलिसांनी घेतली असून अधिक तपास सुरू करण्यात आला आहे.
घरासमोरून जात असताना त्यांच्या अंगावर कुत्रं भुंकलं. या कारणानं त्यांनी त्यांची जी 2 लहान मुलं होती त्या दोन लहान मुलांना शिवीगाळ केली, मारहाण केली आणि त्यांच्या घरातल्या ज्या काही महिला होत्या त्या महिलांना सुद्धा म्हणजे अर्वाच्य भाषेमध्ये त्यांनी शिवीगाळ केलेली आहे.
जावेवरती जो त्या पद्धतीने त्यांनी अटॅक केला, अक्षरशः काळजाला थरकाप उडत होता की म्हणजे आम्ही अक्षरशः पाकिस्तानमध्ये पण महिलांवरती इतकं विचित्रपणे म्हणजे ही लोक बाहेरून येऊन मराठी महिलांवरती अत्याचार करतात. ते सहन करायची काहीतरी मर्यादा असते ना, तिथे एकही पुरुष तिथे त्यावेळेस नव्हता आणि समजा कमी जास्त झालं तर काय केलं असतं आम्ही? पोलिसांनी त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे.
भांडणं झाली कुत्र्याच्या भुंकण्यावरनं, तर त्या ह्याच्यावरून दोन भांडणं झालेली आहेत. तर त्याच्यामध्ये कल्पना गोंदे म्हणून आहे, त्यांनी तक्रार दिलेली BNSच्या 191(2), 191(3), 190 म्हणजे त्याच्यामध्ये साधी दुखापत आणि स्पष्ट ह्याच्यामध्ये आणि गर्दी आणि मारामारी ह्या ह्याच्या सेक्शन खाली आम्ही गुन्हा दाखल केलाय.